तर नमस्कार मंडळी, झालेला आहे नेक्स्ट डे आणि नेक्स्ट डेपासून मी पुन्हा ब्लॉगची सुरुवात करते. काल जसं की तुम्ही बघितलं मी बॅग पॅक केलेले आहेत. तर इथं मी माझं आवरते आहे. कुठं चालली आहे तर मी चालली आहे माझ्या माहेरी पुण्याला. आणि पहिल्यांदाच मी दोघांना सोबत घेऊन एकटीने प्रवास करणार आहे, तोही एस टी बसचा. डुगूचे पप्पा माझ्यासोबत नाही आहेत, मी माझं माझं मुलांना घेऊन चालली आहे. पहिलीच वेळ असणार आहे माझी ही एस टीने मुलांना घेऊन जायची. तर मी तयार झाले, त्यानंतर या दोघांना देखील तयार केलेले आहे. बघू शकता दोघं बहीण भाऊन एकदम ट्विनिंग केलेलं आहे दोघांनी. त्यानंतर आम्ही आलो आहे स्टॉपवर आणि आम्हाला इथं गाडी भेटलेली आहे. पिहू आहे माझ्या मांडीवर, कारण की भरपूर गाड्यांना गर्दी आहे आणि डुगूला भेटलेली आहे सीट. तर डुगू वेगळ्या सीटवर बसलेला आहे, पिहू माझ्या मांडीवर आहे. थोडा वेळ बसल्याच्या नंतर शेजारी एक आजी होत्या, त्यांनी पिहूला जागा दिली थोडीशी बसायला. खूप छान चांगल्या आजी होत्या, त्यांच्यासोबत प्रवास खूप छान झाला. त्यानंतर ह्या टनल आहे पुढे, तुम्हाला जर दिसत असेल तर त्या टनलचा एक किस्सा आहे माझ्या लाईफमधला, लहान असतानाचा. जेव्हा पण कधी टनल यायचा लहानपणी, त्यावेळी मी त्या टनलमध्ये एकदम गच्च डोळे झाकून बसायचे, कारण की मैत्रिणी वगैरेमध्ये लहानपणी डिस्कस व्हायचं की बोगद्यामध्ये जर गेलं तर बाहेर खिडकीतून ओढून वगैरे घेतात, त्याच्यामुळे मी बोगद्यामध्ये खूप घाबरायचे. त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर पिहू झोपलेली आहे इथे. पिहू झोपली जवळजवळ आल्यावर त्यानंतर आम्ही गाडीतून उतरलो आणि मी वाकडला उतरलेली. वाकडवरून मी ओला रिक्षा केला आणि रिक्षात रिक्षा येईपर्यंत थांबलेलो आम्ही इथं. त्यानंतर रिक्षात बसलो आणि पुन्हा निगडीला जायचा प्रवास आमचा चालू झाला. तर दोघंच आहेत सोबत, व्यवस्थित प्रवास माझा झालेला आहे, असं काही नाही वाटलं घा पहिल्यांदा चालली आहे वगैरे. छान असा आमचा प्रवास झालेला आहे. आणि आता जवळजवळ घराच्या आलेला आहे. माहेरची ओढ खरंच काहीतरी वेगळीच असते. तर इथून पुढचे ब्लॉग तुम्हाला आईच्या घरचे बघायला भेटतील. तर चला मग भेटू नंतरच्या एखाद्या छानशा ब्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.